पाऊस पडला ना तर बघा लगेच शेवला उगवायला लागता. उभं शेवूल बीजा अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत. बघा कसा शेवूल उगवलाय. ई बघा एकेच जागेवर दोन शेवला जोडी. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण अशा लोकेशनवर आलो आहे, माहीतच असेल, ॲडमच्या जंगलात. ते पण आज खास करून शेवलांना. अवकाळी पाऊस पडला आहे, त्याच्यामुळं उगवायला लागली ती शेवला. तर अशाच एका शेवलांच्या व्हिडिओसाठी आलो आहे ॲडमच्या जंगलात. चला आता सुरुवात करू. पार्क केलेली आहे गाडी तिथंच आपली ॲटो. आता या जंगलात आपल्याला जायचं आहे शेवलांना. तर मित्रांनो, आज आपण सकाळी सकाळी उठून पहिला आलो आहे तो शेवलांसाठी, कारण पहिली शेवलाची भाजी खावायला वेगळीच मजा असते. तर ही शेवला आहेत ना, पहिला पाऊस पडला ना करे उगवायला सुरुवात होते. अजून काय पाहिजे तसा पाऊस नाही, अवकाळी पाऊस पडला आहे आणि अजून पावसाला सुरुवात पण नाही झाली. म्हणजे जून महिन्यात पावसाला सुरुवात होते, पण आता मे महिन्यात अवकाळी पडलेला आहे तो पाऊस, लगेच शेवला उगवायला सुरुवात झाली. तर चला असेच आपण शेवला करायला चाललो ॲडमच्या जंगलात. बघा नुसता पाला पडलेला आहे आणि हे पालन उगवताना ती शेवला, ती शेवला बघायला आहे ना नजर तीक्ष्ण लागते, कारण ती समजून येत नाही. बघा पाला पण सेम आणि झाडांचा कलर पण सेम, कारण उन्हाळ्याच्या कशी सगळी सुकलेली असतात ना, त्याच्यामुळं कलर समजून नाही, त्याच्यामुळं नजर आहे ना तीक्ष्ण ठेवायला लागते. पाऊस पडला ना तर बघा लगेच शेवला उगवायला लागता. तर शेवला बघायला आहे ना नजर तीक्ष्ण लागते. बघा पाला पण सेम, डगरी पण सेम आणि शेवलांचा कलर पण सेम. बघा नजर तीक्ष्ण लागते. उभं शेवूल इथं बाजूला बघा दोन तीन आहेत. हा एक आहे आणि हा एक आहे.
बीजा अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत. बघा कसा शेऊल उगवलाय. यो बघा शेऊल फुलून गेला, म्हणजे यो घेण्यासारखा नाही. आणि बाजूला एक छोटा आहे बघा शेऊल. यो बघा किती मोठा शेऊल फुललेला आहे. तुम्ही या शेवलाला काय बोलता नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमच्या भाषेत याला काय बोलता या शेवलाला. तर मित्रांनो बघा 2 दिवस पाऊस काय पडला, लगेच फुलून गेली शेवला. इकडे बघा यो तर किती मोठा आहे. म्हणजे 2 दिवसांत पाऊस पडला तर लगेच बघा किती मोठी झाली. म्हणजे त्यांना आतुरताच असतंय, कधी पाऊस पडतंय ना कधी उगवतंय. बघा ई बघा एकेच जागेवर 2 शेवला जोडी. तर मित्रांनो बघा पालाव बघा आणि बाजूला शेऊल आहे, कलर बघा, निरखून निरखून शोधायला लागतं. बघा कसा शेऊल उगवलाय बघा. तर चला मित्रांनो आता चाललो घरी. ही बघा भाजीपुरती भेटली आपल्याला ती शेवला, पहिल्याच सीजनची पहिलीच शेवला. ऑडी आपली उभी आहे. आता चाललो डायरेक्ट घरी आणि याची आहे ना भाजी मस्त बनवणार आणि खाणार. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये शेवलांची भाजी आणि शेवला खुटण्याची पूर्ण व्हिडिओ डिटेल्समध्ये बनवू आपण एकदा तरी, तेव्हा बघा. ही आता डायरेक्ट भाजी बनवणार आणि खाणार. चला, कशी वाटली आपली व्हिडिओ शेवलांची, आवडली ना?